इलेक्ट्रॉनिक मीडियाचं सगळ्यांचं स्वागत करतोय. मागची निवडणूक 2019 याच प्रेसरूममध्ये मी जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष असताना राजीनामा देऊन इथंच पहिल्यांदा मी जाहीर केलं की जिल्हा काँग्रेसचा मी राजीनामा देतोय. 370च्या मुद्द्यावरनं काही प्रसंगातनं, आणि त्यानंतर मी स्वतंत्र आमदारकी लढवणार आहे म्हणून इथंच जाहीर करून नंतर आमदारकीच्या निवडणुकीला सामोरं गेलो, यशस्वी झालो आणि आज तागायत मी भाजपला पाठिंबा दिलेला आहे. भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिल्यानंतर सुरुवातीच्या 2.5 वर्षात सत्ता नसताना सुद्धा त्यांच्याबरोबर राहिलो. अलीकडच्या काळामध्ये सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालचं आणि उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालचं सरकार आलं. त्या सरकारलाही पाठिंबा देऊन त्यांच्याबरोबर आज तागायत आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये अजितदादाही त्यांच्या आमदारासह या आघाडीबरोबर, आमच्या या युतीबरोबर राहिले आणि तेही आता सत्तेत, त्या तीन पक्षाचं सरकार आता राज्यामध्ये कार्यान्वित आहे आणि ते आज लोकसभेच्या निवडणुकीला राज्यामध्ये सामोरे जाते. सगळ्यांची भूमिका आजही एकच आहे की देशामध्ये तिसऱ्यांदा पंतप्रधान म्हणून आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेबांना कुठल्याही परिस्थितीत पंतप्रधान बनवायचं, त्यासाठी म्हणून सन्माननीय मुख्यमंत्री असतील, सन्माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री असतील आणि सगळे आम्ही सत्तेत असलेले सगळे सहकारी आम्ही काम करतो. आज इथे एक विशिष्ट परिस्थिती या मतदारसंघामध्ये तयार झालेली आहे. खरं म्हणजे आम्हा सगळ्यांचं एकच मत आहे की उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर देशाचे पंतप्रधान म्हणून परत एकदा नरेंद्र मोदी साहेबांनी शपथ घ्यायला पाहिजे, तेच या देशाचे पंतप्रधान व्हायला पाहिजे. या मताचा आजही आहे आणि मी उद्याही असणार आहे. आणि माझी ही निवडणुकीचा आता हा विषय जो इथं माझे चिरंजीव राहुलनी जाहीर केला, खरं म्हणजे त्यांची चर्चा बऱ्याच दिवसापासून किंवा बऱ्याच महिन्यापासून आहे. तसं तर ती 2009 पासून सुरू आहे. 2009ला राहुलच खासदार झाले असते, पण त्यावेळी काही आम्ही कुटुंबातल्या लोकांनी काही वरिष्ठांचा शब्द मानायचा ठरवून थांबलो आणि रिझल्ट बदलले.
आणि तिथं दुसरे खासदार म्हणून राहुल न राहिल्यामुळं निवडून आले. नंतरच्या काळात सुद्धा वेगवेगळ्या कारणानं राहुलला आम्ही थांबवलं. आताही त्याच्या निवडणुकीच्या संबंधीच्या चर्चा कार्यकर्त्यांच्या मध्ये आहेत, मीडियामध्ये आहेत. पण अलीकडच्या काळामध्ये मी मध्ये काही लोकांनी तुम्ही छापलं होतं तसं खरं आहे ते. आम्ही अंदाज घेत होतो, चर्चा करत होतो, सर्वे करत होतो, काय केलं तर बरं होईल. आताच्या परिस्थितीमध्ये मोदींची एक बेरीज वाढेल, मोदींना खासदार करायसाठी एक बेरीज आमच्या Hatkanangle लोकसभेची 100% त्यात असायला पाहिजे. यासाठी काय करायला पाहिजे याचा अभ्यास केल्यानंतर आमच्या लक्षात यायला लागलं <clears throat> की आजच्या परिस्थितीमध्ये आमच्या Hatkanangle Loksabha मतदारसंघात मोदींच्यासाठी मत त्यांना मिळवून द्यायचं असेल तर काही निर्णय घेण्याची आवश्यकता आहे, काही पावलं उचलायला पाहिजे तशा पद्धतीची परिस्थिती आहे. मग राहुलनीच सर्वे करून सगळ्यांच्याकडं मला त्याने माझ्यासमोर विषय ठेवला की ही निवडणूक आता तर फार मोठ्या फरकानं कोण जिंकणार नाही आहे. ही निवडणूक 10 ते 25 हजारच्या फरकात ही निवडणूक येऊन ठेपली आहे. मी राहिलो नाही तर ही निवडणूक 25,000 ते 50,000च्या टप्प्यात ह्या निवडणुकीचा फरक असणार आहे आणि मीही यात उमेदवार झालो तर 10,000 ते 25,000चा फरक या निवडणुकीच्या निकालात असणार आहे. मग राहुलच्या सर्वेमधनं त्यांना असं सांगितलं की त्याचं जे ॲनालिसिस आहे, त्यांना जे सर्वांशी चर्चा केली, त्यांनी जी गणितं मांडली, राहुलला जी मतं या लोकसभा मतदारसंघात पडतील.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.